मला वाटतं या तयारीच्या कामामध्ये खरं तर माननीय आमचे नेते आणि आमदार अनिल परब आणि माननीय बाळा नांदगावकर हे दोघ जण त्यामध्ये पुढाकार घेऊन सगळं आयोजन नियोजन करतायत. त्यामध्ये आम्ही सहकार्य करायला आलेलो, कारण मुळात हा सगळा मतदारसंघ आमच्या लोकसभेत येतो. पुन्हा या वरळीच्या आमच्या विधानसभेच्या संघटक आहेत संबंध विभागाच्या, माजी महापौर आहेत, इथे बाजूला माझ्या उपविभाग प्रमुख गजानन चव्हाण आहेत. मी सगळेजण पाहणी नुसते बघायला येत नाही, आमच्या डोक्यात खूप असतात की उद्याचा हा ऐतिहासिक मेळावा उभ्या महाराष्ट्राला डोळे दिपवून टाकणारा होणार आहे, पण त्याचबरोबर त्याचं नियंत्रणही छान व्हायला हवं ह्या दृष्टीने इथं पाहतोय. आता हे पाहिल्यानंतर असं वाटतंय की काय होईल मला सांगता येत नाही, इतकं भन्नाट असेल ते. महाराष्ट्राचे डोळे दिपतीलच, पण काही मांजरं आडवी जाण्याचा प्रयत्न करतायत बघू त्याच्या इथे आहे.
सर, तुमचं पोलिसांशी आज बोलणं झालं, काही विशेष सूचना आहेत?
नाही, आता त्यांच्या शेवटी जागे होतात ना, त्यांना विचारा. पहिल्यांदा आमच्या मोर्चाला परवानगी दिली असती तर हा विषय आला असता का? तुम्ही परवानगी देत नाही आणि आता आल्यानंतर तुम्हाला आडवं जायचंय.
गर्दीबद्दल चिंता व्यक्त
गर्दीबद्दल
आम्ही सगळ्यावर बात करू, सोडून द्या.
केली आहे.
आणि सर, परिणय फुके म्हणतात की ठाकरे हा ब्रँड नाहीये तर तो बँड आहे. कवितेमधनही देखील त्यांनी.
कोण फुका गेलाय तो. फुके गेलेल्या माणसांचं तुम्ही काय घेताय?
परिणाम झालेला.
काय संख्या तुम्ही एक्सपेक्ट करतायत सध्या? किती लोक येऊ शकतात?
लोक बघा, आकडा काय आम्ही सांगू शकत नाही, उद्या तुम्हीच पाहायचं आणि सांगायचं. आम्ही नाही.
काँग्रेस येणार नाही अशी बातमी आहे. काँग्रेस.
पण मला कळत नाही, मुळात असं आहे की हा मराठीचा विषय, हा काय शिवसेना बीजेपी किंवा शिवसेना मनसे, शिवसेना आणखीन कोणी असा काही विषय नाहीये. हा विषय मराठी भाषेचा संदर्भातला विषय आहे आणि त्याला धरून ज्यांना ज्यांना मराठीबद्दल अस्मिता आहे, येणार नाही म्हणजे असं काही नाही.
नाही पण
आपण कोणाला व्यक्तिगत निमंत्रण आणि बोलवतो अशातला भाग नाही. पुढाकार घेणारी मंडळी आमची जी आहेत, बाळा नांदगावकर किंवा अनिल परब, हे व्यक्तीच्या काही सर्वपक्षीय लोकांशी बोलतायत, त्यातले ज्यांना शक्य ते येतील.
नाही, पोस्टर्स पण लागले तर फक्त मनसे किंवा शिवसेनेचे, राष्ट्रवादी किंवा काँग्रेस किंवा
नाही नाही, हे बघा, आता ज्यांना वाटतं त्यांनी लावतात, बाकी ज्यांना कोणा एक असं नका बोलू, तुम्ही आग चिडवा हे करायचा प्रयत्न करू नका.
आघाडीचे काही नेत्यांचे.
सगळ्यांनी लागू शकतात, कोणी प्रतिबंध केला का इतरांना जाऊ नका नाही ना, कशासाठी?
शरद पवार असं
तुम्हाला आपल्याला मराठी माणसांना आडवी जायची सवय ती बंद करा पहिलं. शुभ बोल रे नारे असं काल मी शब्द बोललो होतो. चांगली गोष्ट घडते त्याचा आनंद माना, सोडून द्या.